नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पेन्शन धारकांसाठी आनंदाची बातमी. निवृत्ती वेतनाच्या देयकासाठी नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी. जाणून घ्या ही बातमी सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकारच्या पेन्शन आणि पेन्शनधारक कल्याण विभागाने मंगळवारी केंद्रीय नागरी सेवा कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतन देयके आणि पेन्शन पेमेंट ऑर्डर म्हणजे पीपीओ जारी करण्यासाठी नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी केली. सरकारने जारी केलेल्या नवीन मार्गदर्शक तत्वांचा उद्देश निवृत्तीनंतर सरकारी कर्मचाऱ्यांना वेळेवर पेन्शन मिळावे यासाठी मंत्रालयामध्ये चांगले समन्वय साधणे. कार्मिक मंत्रालयाने मंगळवारी एका निवेदनात म्हटले आहे की दक्षता मंजुरीमुळे पेन्शनमध्ये कोणताही विलंब होणार नाही. सेवा नोंदी डिजिटलायझेशन कराव्यात. मित्रांनो, प्रमुख धोरणात्मक उपाययोजनामध्ये सुधारणांसाठी सेवा नोंदीचे डिजिटलायझेशन, भविष्यातील सार्वत्रिकरण, पेन्शन आणि पेन्शनधारक कल्याण विभाग आणि संबंधित मंत्रालयामध्ये आंतर मंत्रालयीन देखरेख समितीची स्थापना आणि सर्व विभागांमधील पेन्शनधारकांना मदत करण्यासाठी पेन्शन मित्र, पेन्शन कल्याण अधिकाऱ्यांची नियुक्ती यांचा समावेश आहे. पीपीओ मध्ये ई पीपीओचा समावेश करावा. मित्रांनो, पेन्शन प्रक्रियेत डिजिटलायझेशन प्रोत्साहन देण्यासाठी पीपीओ, ई पीपीओ समाविष्ट करण्यावर विशेष भर देण्यात आला आहे. प्रत्येक मंत्रालय सोबतच विभागात व्यवसाय प्रक्रिया पूर्ण अभियांत्रिकी करण्याची आवश्यकता देखील अधोरेखित करण्यात आली आहे. सर्व मंत्रालय आणि विभागांसाठी EHRMSच्या सार्वत्रिकरणाद्वारे सेवा नोंदीचे डिजिटलायझेशन केल्याने चुका कमी होण्यास मदत होईल आणि प्रक्रियेच्या वेळेत लक्षणीय घट होईल. दक्षता मंजुरी नसताना पेन्शनला विलंब करता येणार नाही. मित्रांनो, सीसीएस पेन्शन नियम 2021च्या विशिष्ट तरतुदीनुसार दक्षता मंजुरी नसताना कोणतीही पेन्शन विलंबित करता येणार नाही हे स्पष्ट करण्यात आले आहे. प्रत्येक मंत्रालय विभागाने त्यांच्या निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी निवृत्तीच्या 3 महिने आधी दक्षता मंजुरी दिली पाहिजे, कारण सध्याच्या नियमानुसार दक्षता मंजुरीची वैधता 3 महिने आहे. यावर विशेष भर देण्यात आलेला आहे. प्रक्रियांवर देखरेख ठेवण्यासाठी आंतर मंत्रालयीन देखरेख यंत्रणा स्थापन केली जाईल. प्रत्येक भागधारकांसाठी निश्चित केलेल्या वेळेचे काटेकोरपणे पालन सुनिश्चित करण्यासाठी प्रक्रियांवर देखरेख ठेवण्यासाठी भविष्यात एक मजबूत आंतर मंत्रालयीन देखरेख यंत्रणा म्हणजे OSM स्थापन केली जाईल. यामध्ये लेखा नियंत्रक, महासंचालक, महासंचालक NIC, CGHS, principal CCA, CCA, गृह मंत्रालय, CCA, वित्त मंत्रालय आणि CPAO सदस्यांसह एक उच्चस्तरीय देखरेख समितीची स्थापना समाविष्ट असेल, ज्यांचे अध्यक्ष सचिव पेन्शन असतील. निवृत्तीच्या 60 दिवस आधी PPO जारी केले जातील. मित्रांनो, या प्रणालीद्वारे संबंधित मंत्रालय, विभाग, बँका आणि पेन्शन वितरण करणाऱ्या बँकांमध्ये देखरेख करण्यासाठी नोडल अधिकारी नियुक्त केले जातील. या हस्तक्षेपांद्वारे सर्व केंद्रीय नागरी सेवा कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या 60 दिवस आधी PPO, EPPO जारी करणे, निवृत्तीच्या तारखेनंतर एक दिवसानंतर निवृत्तीची देणी भरणे आणि निवृत्तीनंतर महिन्याच्या शेवटच्या दिवशी पहिले पेन्शन देणे सुनिश्चित करण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.